नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत bhigwan स्पेशल चिलापी मासे. तर पहिल्यांदा आपण मग मुंडक्यांची भाजी करून घेणार आहोत आणि नंतर मासे फ्राय करणार आहोत. तर पहिल्या पहिल्यांदा आपण काय सामान लागतं त्याला, काय साहित्य लागतं ते बघून घेऊया पहिल्यांदा, नंतर रेसिपीला स्टार्ट करूया. हा आहे कांदा मसाला, चवीनुसार मीठ घ्यायचं. हा गरम मसाला आहे. हे बेसन पीठ टाकणार आहे आपण भाजीमध्ये थोडंसं, हळद आणि हे घरचं लाल तिखट आहे, कांदा आणि आलं लसणाची पेस्ट आहे जी की कोथिंबीरीच्या काड्या टाकून तयार केलेली आहे घरीच. तेल लागेल तसं आणि खोबऱ्याचा खीस. चिलापी मासाला आपण एक तासभर फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर त्याला मीठ आणि हळद लावली होती, तुम्ही बघू शकता. कढईमध्ये दोन पळ्या तेल घेतलेले आहे आपण. तेल छान गरम झाले, आता आपण त्याच्यात कांदा टाकू. कांदा छान लालसर भाजून घ्यायचा. आता आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊ. कांदा छान लाल झाल्यावरच आलं लसणाची पेस्ट टाकायची. आलं लसणाची पेस्ट आणि कांदा छान परतल्यावर त्यामध्ये जरा खोबरं टाकू. आता खोबरं पण छान लालसर मग भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये कच्चा मसाला म्हणजे गरम मसाला जो असतो तो टाकून घेऊ, अर्धा चमचा. हळद थोडीशी, हळद आपण थोडीशीच टाकतोय भाजीमध्ये, कारण आपण मगाशी मासे मॅरिनेशन केलेले तेव्हा त्याच्यामध्ये हळद टाकलेली होती.
छान वास येईपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आणि आता त्याच्यामध्ये माशाचे मुंडके टाकूया. माशाचे मुंडके छान मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकू लाल तिखट. हे घरचं लाल तिखट आहे त्यामुळे थोडंसंच टाकते मी, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. का कांदा मसाला आहे आणि बेसन पीठ टाकायचं थोडंसं, अर्धा चमचा बेसन पीठ टाकू, त्याच्यामुळे भाजी छान घट्ट होते, जास्त पातळ अशी वाटत नाही. आणि ते पण छान मिक्स करून घेऊ, छान परतून घेऊ सगळं आणि त्यानंतर पाणी टाकून आपली भाजी तयार होते. आता आपल्याला जेवढी भाजी पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घ्या. बघू शकता किती छान दिसते भाजी. चवीनुसार मीठ टाकून घेऊ थोडंसं. आपण मॅरिनेशन करताना मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे मी थोडंसंच टाकते. आणि थोडीशी कोथिंबीर. छान असा वास सुटलाय आपल्या भाजीचा. माशाचे मुंडके शिजायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे पाच ते सात मिनिटच भाजी उकळून छान तयार करून घ्यायची. त्यानंतर आपली भाजी लगेच तयार होती. मुंडके असे शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे चार पाच मिनिटांनी आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि तयार होती आपली भाजी. तुम्ही बघू शकता किती छान. अजून पाच मिनिटं उकळली की छान अशी तरी येईल. बघा चार पाच मिनिटं उकळल्यानंतर भाजीला किती छान तरी आली आहे. किती छान दिसते आपली भाजी. खाणाऱ्याला आवडलीच पाहिजे. खूप छान झाली आहे भाजी आणि घट्टही झाली आहे. आपण जे बेसन पीठ टाकले त्याच्यामुळं आपली भाजी पातळ नाही दिसत आहे. आपली तयार आहे आपली भाजी. तर आता त्यानंतर आपल्याला मासे फ्राय करायचे आहेत. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये पीठ जे जे लागतं ते कालवून घेऊ. त्याच्यामध्ये आपण एक अंड फोडून टाकणार आहे, कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे आणि मीठ, हळद, लाल तिखट आणि बेसन पीठ पण टाकणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण अंड फोडून टाकू.
असा फूड कलर जो असतो खाण्याचा, त्याच्यामुळे माशाला छान रंग येतो, त्याच्यामुळे तो, तो थोडासा टाकूया.
सत्तर टक्के शिजलेले आहेत, तेव्हा आपण हे काढून घेऊ आणि जे पहिल्यांदा काढलेले आहेत ते परत टाकू, त्याच्यामुळे छान कडक होतील आपले मासे.
दीडशे रुपयात पूर्ण कुटुंब खाऊ शकतो आणि एकदम ताजे आणि फ्रेश हाताने बनलेली.
भाजी तर छान झाली, बाबांनी तेच सांगितलेली खूप. तर आता आपले व्हिडिओ इथे संपला. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.